परतीचा प्रवास सुरू झाला आहे. छान आम्ही जाताना ज्या हॉटेलमध्ये जेवलेलो होतो ना, तर जेवण मस्त होतं. सो त्यासाठी असाच विचार केला की ह्याच हॉटेलमध्ये परत आपण जेवण करून फ्लाईटमध्ये बसूया.
ह्याच हॉटेलला जेवायला. हो ना, ह्याच टायमिंगला होतं.
आणि ह्याच टायमिंगला गेलता मागच्या वेळी पण जाताना.
हां, जेवण छान होतं ना सोनू?
मग तेच सांगते ना ती.
चला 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 चला, घ्या घ्या लवकर. आमची पिल्लू किती छान आहे ग.
एअरपोर्टच्या जवळच हॉटेल होतं.
मी ड्रायव्हर जेवणार नाही
श्रीषा,
जीजू, ड्रायव्हर.
हा खरंच छान आहे.
गुरुवारची काढ ना, ज्या दिवशी जाणार त्या दिवशी. मी पण नाही बाई, एवढं नाही ते गुरुवारची मी पण आता बंदच केलेलो. मी पण बंद केले. रांचीमधनं आल्यापासून चालू झालं माझा चहा.
हे आहे ranchi airport. खूप मस्त आहे, क्लीन आहे आणि मोठंही आहे. एंट्री करताना ID card दाखवावं लागतं. श्रीषाची बॅग पण मी इथंच दिलेली आहे, कारण वेटचं थोडं टेन्शन होतं. सो झालं, 30 किलोमध्ये दोन्ही बॅग बसलेले होते. ranchi airport खरंच छान आणि क्लीन आहे आणि मोठीही आहे.
असा हल.
मस्ती ग बाई तशी. श्रीषा नाही वाटलेलं.
To open, lift the buckle. It is recommended to keep your seatbelt fastened at all times. In the event of a decrease in cabin pressure, oxygen masks will fall automatically from the panel.
रात्रीचा व्ह्यू किती भारी दिसतो ना. मग फायनली पोचलो आम्ही. आणि आमचे शीतल जीजू बघा कसे डान्स करतात, सगळे खुश झालेले. श्रीषाची बॅग आली. अशा पद्धतीने आम्ही बॅग कलेक्ट केली आणि एअरपोर्टवरून एक्झिट घेतली. तर श्रीशांचे बाबा आलेले होते बाहेर आम्हाला पिक करण्यासाठी. सो आम्ही अशा पद्धतीने पूर्ण आमची छान ट्रिप झालेली आहे आणि 1:30 वाजलेले रात्री घरी येऊ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पूर्ण आपली शिखरची ट्रिप झालेली आहे. आपण शेवटच आजचा हा व्हिडिओ असेल आपला. तर खूप जणांचं मला कमेंट आलं आणि किंवा मेसेजसुद्धा पर्सनली केले सगळे की सोनाली total kharch किती येतो जर विमानानं प्रवास करायचा असेल तर. तर एकेकांना कसं असतं की जे वर्किंग वुमन वगैरे असतात त्यांना सुट्ट्या मिळत नाही आहेत किंवा खूप असे प्रॉब्लेम्समुळे की बाबा आपल्याला 10-15 दिवस आपल्याला ट्रेननं पॉसिबल नाही आहे. एक एक जण तर 40-45 दिवसासाठीच जातात. पण वर्किंग वुमेन किंवा आपल्या घरातले जे आपले पुरुष मंडळ असतात त्यांनाही आपल्याला पॉसिबल नाही आहे की 15 दिवस वगैरे जाणं. तर त्यासाठी मी total kharch काढलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मागं जास्त वगैरे पुढं मागं होऊ शकतं.
तर त्यावेळेला आपला टोटल किती खर्च झाला वगैरे हे सांगू. तर आमचा फर्स्ट काय झालेला होता, तर आम्ही घरापासून एअरपोर्टपर्यंत जी आम्ही कार बुक केली ओला आणि उबर, तर त्याचा खर्च असेल. आणि जे कोणी सांगली कोल्हापूर वगैरे येणार असेल तर त्यांना पुण्यात यावं लागेल. तो काउंट मी काही केलेला नाही आहे, तर तुम्ही तोही तो काउंट तुम्ही म्हणजे लक्षात असू द्या, कारण मी ह्यामध्ये ते घेतलेले नाही आहे. तर cab from home to Pune airport, तर रात्रीचा आम्ही 2, 2:30, 3 वाजता तर आम्ही इथून निघालेलो. तर रात्रीच्या टायमिंगचे त्यांचे रेट वेगळे असतात आणि दिवसाचे त्यांचे रेट वेगळे असतात ओला आणि उबरचे. तर काहीतरी 500 ते 600 दरम्यान घेतात, डिपेंड तुमच्या गाडीवरती पण असतं, किती मोठी गाडी असेल छोटी गाडी वगैरे असेल तर. तर आम्ही टोटल 9 जण होतो, तर आम्हाला 2 कार आम्हाला बुक कराव्या लागल्या. तर 500 ते 600 दरम्यान गाडीचे चार्जेस असतात, जी कॅब आपण घरापासून ते एअरपोर्टपर्यंत करतो ते. नंतर जे रांची एअरपोर्टवरती आम्ही उतरलो ना, तर तिथून आम्हाला जायचं होतं शिखरजी मधुबन. तर तिथे जाण्यासाठी 7,700 रुपये गाडीचा खर्च झाला आम्हाला. ते टोटल 7,700 घेतले. 250 ते 300 किलोमीटर आहे तिथून. नंतर जर आम्ही शिखरजीमध्ये पोहोचलो मधुबनमध्ये, तर तिथं राहायची आणि जेवणाची सोय. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल की आपण जे दानोळीचे शीतल पाटील होतं, तर सगळं आम्ही राहण्याचं आणि जेवणाचं त्यांच्याकडेच दिलेलं होतं. तर ते 3 दिवसाचं आम्हाला पूर्ण त्यांनी राहायची सोय राहायची 9 जणांची होती ते 2000मध्ये घेतले आणि नंतर जेवणाचं ते 3800 रुपये. म्हणजे टोटल जास्त काही नाही आहे की पर पर्सन राहण्यासाठी 250 रुपये होतील आणि जेवणाचे 480, असे टोटल 3 दिवसाचे झाले बिल. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जे खालचे जे शिखरजीचे मधले जे टेम्पल्स आहेत किंवा मंदिरं वगैरे आहेत, तर ते करण्यासाठी एक ॲटो करावं लागतं. तर ॲटोचं 300-400 डिपेंड तिथल्या रिक्षावाल्यांच्यावर असतं, तर मोस्टली 300 ते 400 रुपये ते घेतात. तर हा पूर्ण शिखरजीमधला झाला. आणि नंतर ना आम्हाला मधुबन म्हणजे शिखरजीपासून चंपापुरी, पावापुरी, कुंडलपूर, मलईगिरी केलो आम्ही तिथे. परत तिथं राहायची सोय किंवा तिथली जेवणाची सोय वेगळी असते. फक्त गाडीसाठी जर म्हणाल तर ते घेतलेले होते 18,100 रुपये. आणि नंतर ना आम्ही चंपापुरीमध्ये पोचलो, तर किरकोळ म्हणजे तिथं कसं असतं, धर्मस्थळ असतं ते वगैरे, तर तिथे जेवणाचं एवढं काही नाही आहे. 65 ते 100 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला जेवणाचं पूर्ण आपल्याला ताट मिळून जातं. आणि राहायचं म्हणाल तर पण तिथं खर्च एवढा नाही आहे की 1000 रुपयेमध्ये आमचे 3 रूम बुक झालेले चंपापूरमध्ये. तर पावापूरमध्ये वेगळा होता, पावापूरमध्ये तर काय आम्ही राहिलोच नव्हतो, कुंडलपूरमध्ये आम्ही राहिलेलो. डिपेंड पण कसं असतं तिथं की तुम्ही रूम कोणती घेता किंवा त्याची साईज काय असते, तुम्हाला AC room हवी आहे की नॉन AC room हवी आहे, ह्या डिपेंडवरती पण तुमचा पूर्ण खर्च अवलंबून असतो.
मी ह्यामध्ये ना की बाहेर आम्ही रांचीमध्ये लंच केला किंवा नंतर परत येताना आम्ही डिनर रांचीमध्ये वगैरे केलं, तर हे काही टोटल पकडलेलं नाही आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट राहिली म्हणजे आपला विमानाचा तिकीट किती असतं. तर तुम्ही जर जायचं प्लॅन करत असाल ना, तर महिना आधी वगैरे तर थोडा जरा सारखं थोडंसं सर्च करत राहा की बाबा आपल्याला तिकीट कमी कधी लागतो, कारण त्याचे थोड्याशा पिरियडमध्ये आता आम्ही गेलो कधी जानेवारीमध्ये, तर त्यावेळेला आम्हाला 5,500 रुपये जाण्याचे, 5,500 रुपये येण्याचे, 5,500 रुपये रिटर्नमध्ये आम्हाला मिळालं. तर कधी 8,000 असतात, कधी 9,000 असतात, थोडंसं कमी जास्त होत असतं. फक्त थोडं चेक करत राहा की बाबा कोणत्या पिरियडमध्ये आपले तिकीट्स कमी आहेत, जास्त आहे, तर त्याच्यानुसार तुम्ही तिकीट बुक वगैरे करू शकता. आणि 9-10 जण असतील तर बेटर आहे की बाबा त्यांना एकत्र जाता येतं, परत तिथे कॅब आपल्याला एकत्र घेता येते वगैरे. त्यामुळे मोस्टली 10 ते 12 वगैरे किंवा 9, 10, 8 वगैरे असे जर असेल ना, ग्रुपमध्ये गेला ना, तर तुमचा खर्च एक्स्ट्रा इकडं तिकडेही होतं, पैशाचं वगैरे किंवा जेवणाचं खाण्याचं किंवा तिकीटचं वगैरेही होतं. तर तुम्ही total kharch काढायला गेला तर ॲटलिस्ट एक 15 ते 20 हजारपर्यंत थोडं जातंच आहे पर पर्सन मी सांगते. आणि नंतर ना आपली त्याची ऑलरेडी आधी जायची शॉपिंग असते किंवा आल्यावरती असतं किंवा तिथले तुम्ही डिपेंड की बाबा तुम्ही काय खरेदी करता किंवा काय नाही आहे, हे टोटल सोडून मी फक्त पर्सनली सांगितलं. डिपेंड प्रत्येक व्हॅरी करतं की पर्सन वाईज व्हॅरी करतं की कसं होतं. पण टोटल विमानानं जर प्रवास करायचा म्हटलं तर ॲटलिस्ट एक 15 ते 20 हजारपर्यंत पर पर्सन तुम्ही धरून चला. पण तिकीट जर 5,500 रुपये असेल तर जाता 5,500, येता 5,500 असं होतं. रिटर्न तिकीट होतं आमचं 11,000 ते 11,500 असं होतं. पण तुम्ही चेक करत जावा की थोडं कमी जास्त वगैरे. आम्ही सारखं चेक करत होतो तरी 8,000, 9,000, 10,000 वन वे होता असा. तर रिटर्न म्हणायला गेलं तरी आम्हाला ते 16,000 वगैरे, 20,000 वगैरे फक्त तिकीटच जात होतं.